अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत अशी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो. आपलं या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मी भूषण संजय रत्नाकर आपल्याला उद्या येणाऱ्या ललिता पंचमीच्या दिवशी करायच्या उपायाविषयी एक खूप सुंदर आणि छानशी माहिती देणार आहे. आहे ललिता पंचमी. मुळामध्ये दर ललिता पंचमीला माता सरस्वती यांचं पूजन हे महत्त्वाचं सांगितलेलं आहे, परंतु उद्या येणाऱ्या नवरात्रीतल्या ललिता पंचमीला विशेष महत्त्व आहे. दर महिन्याच्या पंचमीला जी आपल्याला उपासना सुरू करायची आहे तिची सुरुवात आहे ती उद्यापासून करायची आहे. हा जो उपाय आहे मुळामध्ये घरातल्या स्त्रीने म्हणजेच आपल्या आईने आपल्या मुलाकरता करायचा आहे. समजा उद्या एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने हा उपाय कोणाकडनं तरी करून घ्यायचा आहे किंवा त्यांनी त्यांचा मुलगा किंवा त्यांची मुलगी जर मोठी असेल तर त्यांच्याकडनं स्वतः सांगून हा उपाय करून घ्यायचा आहे. उद्याचा पूर्ण दिवस मुळामध्ये याचसाठी आहे. ही उपासना पूर्ण दिवसभरात कधीही करता येणार आहे, कोणालाही करता येणार आहे. उद्याच्या दिवशी माता सरस्वतीची पूजन केल्यानंतर आपल्याला कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तम बुद्धिमत्ता लाभते. माता सरस्वती यांची आपल्या मुलावरती, आपल्या पाल्यावरती अखंड कृपादृष्टी मिळते. आपल्याला सद्बुद्धी प्राप्त व्हावी, उत्तम बुद्धी प्राप्त व्हावी याकरिता आपल्याला सरस्वतीची मातेची पूजा करायची आहे. सरस्वतीच्या मातेच्या पूजनानंतर जेवढी जास्त बुद्धिमत्ता असते निश्चितच आपल्याला आपल्या परिवारावरती, त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबावरती, आपल्या पाल्यावरती सरस्वतीबरोबरच माता लक्ष्मीची कृपादृष्टीसुद्धा प्राप्त होते. जेवढी जास्त बुद्धिमत्ता असते तेवढी लक्ष्मीसुद्धा आपल्याला मिळते. त्यामुळं लक्ष्मीचा वास देखील आपल्याला या उपायाने निश्चितच प्राप्त होणार आहे. लक्ष्मीची आणि सरस्वतीची कृपा आपल्याला या उपायाने प्राप्त होणार आहे. आपल्या मुलाची अभ्यासामध्ये उत्तम प्रगती व्हावी आणि त्याने सर्व जगावरती राज्य करावं, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याने पुढं जावं अशी इच्छा साहजिकच आहे, प्रत्येक मातेची, प्रत्येक आईची असते. त्यामुळं कुशाग्र बुद्धिमत्ता मिळावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याने एक नंबर यावं असं ज्या आईला वाटते त्यांनी हा उपाय करायचा आहे.
ज्यांचं मूल किमान एक वर्षापेक्षा जास्त आहे किंवा मोठा आहे, एक वर्षापेक्षा मोठा आहे, त्या प्रत्येक मातेने हा उपाय आपल्या मुलाकडनं करून घ्यायचा आहे किंवा स्वतः त्यांनी आपल्या मुलाकरता हा उपाय करायचा आहे. उद्या आपल्याला आपल्या घटासमोर आपण जो घट स्थापन केलेला आहे नवरात्रीचा, त्याच्यासमोर बसायचं आहे, सरस्वती मातेचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर एक मधाची बाटली आपल्या शेजारी जवळ घेऊन ठेवायची आहे. त्याचप्रमाणे एक दर्भ, आपल्याला एक काडी दर्भ लागणार आहे. हे जे दर्भ आहे आपल्याला कुठलंही धार्मिक पूजा साहित्य मिळण्याच्या दुकानामध्ये उपलब्ध होईल. आपल्याला ते शोधायचं आहे आणि ते आजच बाजारातनं विकत आणायचं आहे. ज्यांच्याकडे दर्भ नाही किंवा ज्यांच्याकडे घरामध्ये सोन्याची एक छोटीशी तार आहे किंवा एक चांदीची तार आहे त्यांनी त्याचाही वापर करावा, परंतु दर्भाचा वापर करणं जास्त चांगलं आणि सोपं होईल. कुठलंही पैशाचंही त्याच्याने आपल्याला गुंतवावे लागणार नाही किंवा कुठलेही पैसे त्याच्याकरता जास्तीचे वापरावे लागणार नाही. त्यामुळं दर्भ आपल्याला सहज आणि कमी किमतीमध्ये उपलब्ध होईल. तर हे जे दर्भ आहे ते घेऊन आपल्याला आपल्या बाळाला आपल्या शेजारी घेऊन बसायचं आहे. ते जे दर्भ आहे ते दर्भ आपल्याला त्या मधाच्या बाटलीमध्ये मागचं जे टोक आहे त्याचं ते किंचितसं त्याच्यावरती बुडवायचं आहे. बाळाला किंवा आपल्या मुलाला, आपल्या मुलीला थोडीशी जीभ बाहेर काढायला लावायची आहे आणि त्याची जीभ बाहेर काढल्यानंतर त्याच्यावरती श्री सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे, एम ए अक्षर जे आहे, इंग्रजीमधला एम नाही तर हा मराठीतला एम मी तो लिहून दाखवतो. त्या मंत्राचं आपल्याला आपल्या बाळाच्या जिभेवरती लिहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे, म्हणजे मनातल्या मनात स्मरण करायचं आहे. आपल्या मुलावरती अखंड सरस्वती मातेची कृपा लाभावी, तिची कृपा आपल्या परिवारावरती लाभावी, आपल्या मुलावरती लाभावी अशी इच्छा प्रार्थना व्यक्त करायची आहे. त्यानंतर प्रज्ञावर्धन जे स्तोत्र आहे, प्रज्ञा म्हणजे बुद्धी, वर्धन म्हणजे वाढणे, या मंत्राचा देखील आपण अकरा वेळा पाठ करायचा आहे. त्याचप्रमाणे सरस्वती मातेचा जो मंत्र आहे तो मंत्रसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील देणार आहे. तो मंत्र आपण किमान एकवीस वेळा म्हणायचा आहे. आपल्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या सरस्वती मातेच्या चरणी सांगायच्या आहेत आणि येणाऱ्या प्रत्येक पंचमीला हा उपाय आपल्याला करायचा आहे. निश्चितच काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये आपल्याला आपल्या पाल्यामध्ये, आपल्या मुलामध्ये, आपल्या मुलीमध्ये खूप चांगला फरक जाणवेल. त्यांची चिडचिड कमी होईल, त्यांची अभ्यासामध्ये चांगली प्रगती होईल, अभ्यास करण्याची प्रवृत्ती निर्माण होईल. त्यामुळं मी आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ती शेअर करायची आहे, लाईक करायची आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.